ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा नुसता भक्तीचा महासागर नाहीये, तर अनेक कुटुंबासाठी उपजीविकेचं साधन निर्माण करणारा उत्सव देखील आहे. बंगळुरूमधलं एक दाम्पत्य माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये व्यवसाय करण्याची आपल्या घराण्याची परंपरा जपताना दिसतंय. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
जय हरी विठ्ठल. मी आत्ता फलटणमध्ये आहे. वारी जसं संस्कृती शिकवते, वारी जसं परंपरा शिकवते, तसं वारी जगायला शिकवते किंवा वारी हे उत्तम जगण्याचं साधन आहे, तसंच ते पोट भरण्याचं सुद्धा साधन आहे. असंच एक जोडपं आत्ता माझ्यासोबत आहे आणि ते कुठून आलेत, ते काय करतात, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपका नाम बताओ और आप कहाँ से आए?
सर, मेरा नाम तो विद्या कुमार है, बेंगलुरु से आई हूँ मैं, कर्नाटक से.
कर्नाटक से. आपका नाम बताइए.
मेरा नाम ज्योति रानी है, मैं भी कर्नाटक से आई हूँ, बेंगलुरु.
आप हस्बैंड वाइफ हो?
हाँ, हस्बैंड वाइफ.
Husband wife.
आप ये जो वारी है, कितने साल से कर रहे हो और कहाँ से कहाँ तक वारी करते हो?
सर, ये तो 50 साल से कर रहे हैं हम, नाना दादा से कर रहे हैं धंधा.
ये सब आप कहाँ से लाते हो? ये मटेरियल कहाँ से लाते हो?
ये मटेरियल्स हम आकर बेंगलुरु से भी लेते हैं, नहीं तो चेन्नई को भी ये सब मिलते हैं, वहाँ पे भी लेकर आते हैं.
जी, लेकिन ये आप अपने खुद के हाथों से तैयार करते हैं क्या?
ये मटेरियल्स लेकर आते हैं हम घर के पास, वो सब डिवाइड कर कर, एक एक जोड़ कर, वो सब हम हार बना लेते हैं इसको.
अभी ये तो वारी का हो गया, यानी एक महीने का तो सवाल ख़त्म हो गया. आप वारी में हो इसलिए बिजनेस तो मिलता होगा, लेकिन फिर अलग जो पूरा साल है, 11 महीने, वो कैसे बिताते हैं?
सर, हमको तो खेत है, बोरवेल खेत है, खेत में एग्रीकल्चर डालते हैं. सो टमाटा, मिर्ची और रागी और मेक्के जोड़ा सभी हम.
तो बेसिकली आप खेती करते हैं, फार्मर है.
हम खेत भी करते हैं सर, और वो यात्रा के सीजन आया तो ऐसा माला हार और शो के फ्लावर, प्लास्टिक फ्लावर का फूल भी बिक सकते हैं, हमें बिकते हैं.
आप खाली वारी में ही सब बेचने आते हैं या फिर अलग अलग जगह पे भी जाते हैं?
नहीं, हम वारी के में एक सीजन पर बेचने आते हैं, फिर एग्रीकल्चर का काम घर के पास रहकर वो सब मंथ करते रहते हैं हम हर
अलग अलग जाती सर, अलग अलग. तो तमिलनाडु पलानी है, महाराष्ट्र में पंढरपुर, दीपावली के सीजन, गणपति के सीजन, सो हुबली, सो महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, उड़ीसा, वो सब भी हम.
धन्यवाद और कब आपको ऑल the best. ये वारी में आपको बहुत अच्छा आपका बिजनेस हो, आपको शुभकामनाएं.
मी जसं मगाशी म्हटलं की वारी जगायला शिकवते, ज्या पद्धतीनं वारीतलं जे इकॉनॉमिक्स जर आपण बघितलं, अर्थकारण जर आपण बघितलं तर ते खूप मोठं आहे. वारीच्या जीवावरती चालणारे जे संसार आहेत ते संसारसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. छोटे छोटे चहावाली माणसं असतील, वडापाव विकणारी माणसं असतील किंवा काही आणखीन वेगवेगळ्या पद्धतीचे जेवणखाण विकणारी माणसं असतील, अन्य पद्धतीचे व्यवसाय करणारी माणसं असतील, या सगळ्या व्यवसायांच्या माध्यमातून अनेक कुटुंब चालतात, अनेक घरं चालतात. त्यामुळे वारी ही जशी परंपरा आहे, संस्कृती आहे, तशीच ती पोटापाण्याचं साधन उपलब्ध करून देणारी एक चांगली संस्था आहे असंही म्हणायला हरकत नाही. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी फलटणहून.